विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी कुमार भारती प्रकरण एकोणवीस प्रीतम या प्रकरणाचा पूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, तुलना करा शाळेतील प्रीतम आणि सेकंड लेफ्टनंट प्रीतम यामधील फरक पाहूया. किरकोळ किडकिडीत अंगकाठी असलेला, रया गेलेला युनिफॉर्म युनिफॉर्म घातलेला आणि खांदे पाडून दिनवाणे भाव चेहऱ्यावर असलेला प्रीतम आणि खूप देखणा, भरदार, उंच आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असलेला व छातीला बिल्ला लावलेला प्रीतम हा पहिला फरक. दुसरा फरक आहे, एकलकोंडा, घुमा, कोणाशीही न मिसळणारा आणि स्वतःला काय वाटते याचे भान असणारा. अशा प्रकारे आपल्याला हा फरक स्पष्ट करायचा आहे. प्रश्न दुसरा आहे, कारणे लिहा. त्यामधील अ आहे, प्रीतमला मराठी नीट येत नसे कारण कारण प्रीतम जन्मल्यापासून महाराष्ट्राबाहेरच होता. तो त्या वर्षी प्रथम महाराष्ट्रात आला होता, त्यामुळे प्रीतमला मराठी नीट नीट येत नसे. दुसरा प्रश्न पाहूया. यामधील पोरकेपणाचे समान धागे लेखिकेला प्रीतमकडे खेचत होते, याचं कारण लिहूया. प्रीतमची आई त्याच्या लहानपणीच वारली होती आणि लेखिकेचे वडीलही वारले होते, त्यामुळे त्यांना प्रीतमचा पोरकेपणा समजत होता. या पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तीन, प्रतिक्रिया लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, प्रीतमच्या निबंधातील चुका बघून त्याच्या वर्गशिक्षिकेची प्रतिक्रिया. प्रीतमच्या निबंधातील चुका बघितल्यावर बाईंनी त्याला थांबून घेतले आणि आई वडिलांना घेऊन यायला सांगितले. दुसरा प्रश्न पाहूया. अबोल प्रीतम भडभडा बोलल्यानंतर वर्गशिक्षिकेची प्रतिक्रिया. बाईंनी प्रीतमला जवळ घेतले आणि त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. आता पाहूया या पुढील प्रश्न, त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न चार आहे, लेखिकेच्या कृती व तिच्या कृतीतून अभिव्यक्त होणारे गुण यांची जुळणी करा. प्रथम आहे, बाईंनी प्रीतमला जवळ घेतले, ममत्व. दुपारच्या सुट्टीत बाईंनी प्रीतमला मराठी शिकवले, कार्यनिष्ठा. प्रीतमने दिलेल्या बांगड्या बाईंनी हातात चढवल्या, संवेदनशीलता. आणि एका दृष्टिक्षेपात बाईंनी अंदाज केला, निरीक्षण. अशा प्रकारे आपल्याला या जोड्या लिहायच्या आहेत. आता प्रश्न पाच आहे, प्रीतमला स्वतःबद्दल जाणीव असलेली पाठातील वाक्य शोधा व लिहा. येथे तुम्हाला सर्व पाठातील वाक्य व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न सहा दिलेला आहे, खालील वाक्प्रचारांचा योग्य अर्थ लिहा. रया जाणे म्हणजे शोभा जाणे, रया जाणे म्हणजे शोभा जाणे. दुसरा वाक्प्रचार पाहूया, संजीवनी मिळणे. यामध्ये आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत आणि त्यामधून आपल्याला पर्याय निवडायचा आहे जीवदान मिळणे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्याचे रूपांतर करा. मुलांनी आईवडिलांची आज्ञा पाळावी, आज्ञार्थी करा.
मुलांनो, आई वडिलांची आज्ञा पाळा. हे वाक्य आपल्याला आज्ञार्थी आज्ञार्थी करून लिहायचं आहे. आता दुसरं वाक्य पाहूया यामधील. हा तलाव अतिशय सुंदर आहे. हे वाक्य आपल्याला उद्गारार्थी करायचं आहे. अ ब ब, किती सुंदर आहे हा तलाव. आता पाहूया पुढचा प्रश्न. बापरे, रस्त्यावर केवढी हो गर्दी. विधानार्थी करा. रस्त्यावर खूपच गर्दी आहे. पुढचं वाक्य पाहूया. नेहमी खरे बोलावे. हे नकारार्थी करायचं आहे आपल्याला आणि याचं उत्तर आहे कधीच खोटे बोलू नये. अशा प्रकारे आपण प्रश्न सात पाहिला. आता प्रश्न आठ आहे स्वमत. यामध्ये प्रीतम आणि त्याच्या बाई यांच्यातील भावनिक नातेसंबंधाविषयी तुमचे मत सविस्तर लिहा आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.